मुक्ता देवळातल्या गुरुजींना म्हणाली, गुरुजी, मंदिरातून कोणीही गरीब न जेवता आणि कपडे न घेता बाहेर गेला नाही पाहिजे. मी हे सगळं माझ्या वडिलांच्या आठवणीत करत आहे. फक्त लक्ष ठेवा की कोणीही उपाशी जाऊ नये. असं म्हणत मुक्ताचे डोळे भरून आले. गुरुजी तिथं बसलेल्या सगळ्या लोकांना म्हणाले, सगळ्यांनी एका ओळीत बसून घ्या, सगळ्यांना जेवण मिळेल आणि भांडण करू नका, खूप जेवण आहे. मुक्ता पण सगळ्यांना जेवण आणि कपडे द्यायला लागली. जेवण आणि कपडे वाटता वाटता ती शेवटच्या गरीब माणसाजवळ गेली. त्याला बघून तिला धक्काच बसला आणि तिच्या हातातून सगळं सामान खाली जमिनीवर पडलं. त्यावर ती म्हातारी व्यक्ती मुक्ताला म्हणाली, बाळा, खूप थंडी वाजत आहे, या कपड्यांनी भागत नाही, एखादी चादर असेल तर दे, तू मला जेवण नाही दिलंस तरी चालेल. मुक्ता त्या म्हाताऱ्या माणसाचं बोलणं ऐकून रडायला लागली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही मला ओळखलं नाही का? मी तुमची मुलगी मुक्ता. तुम्ही इथे कसे आणि या अवस्थेत? तो म्हातारा माणूस मुक्ताचं बोलणं ऐकून एकटक ती फक्त तिच्याकडे बघत होता. तेवढ्यात देवळातले गुरुजी तिथे येऊन म्हणाले, बाळा, तू यांना ओळखतेस का? मुक्ता रडत म्हणाली, हो, हे माझे वडील शंकरराव आहेत. हे ऐकून गुरुजी म्हणाले, एक दिवस यांना इथे कोणीतरी सोडून गेलं आहे, तेव्हापासून ते इथेच राहतात मंदिराच्या बाहेर. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्या आयुष्याबद्दल काहीच आठवत नाही. पण तू म्हणत आहेस की हे तुझे वडील आहेत, मग त्यांची अवस्था अशी कशी झाली काही समजत नाही. मुक्ता म्हणाली, गुरुजी, माझ्या वडिलांना माझ्या भावाने विशालने त्यांच्यासोबत बाहेरच्या देशात घेऊन गेला होता आणि तेव्हापासून रोज माझं बोलणं फोनवर माझ्या वडिलांशी होत होतं. पण मग हे इथे या अवस्थेत कसे काय? मी स्वतः हैराण आहे. एक तर बाबांनी दादाला सोडलं असेल, नाहीतर बाबा स्वतः तिथून निघून आले असतील. आता यांना तर काहीच आठवत नाही, मग यांना विचारू तरी कसं की नक्की काय भानगड आहे. मुक्ता तिच्या वडिलांना तिच्यासोबत घरी घेऊन आली. घरी आल्या आल्या तिच्या भावाला विशालला फोन लावला आणि मुक्ता म्हणाली, हॅलो दादा, कसा आहेस? काय करत आहेस? विशाल म्हणाला, काही नाही, तुझ्या वहिनीसोबत गप्पा मारत बसलो आहे. तू सांग, आज तुमच्या घरी पूजा आहे ना, झाली का त्याची तयारी? मुक्ता म्हणाली, हो, चालली आहे हळूहळू. दादा, जरा बाबांना फोन देतोस का? ते काय आहे, बाबांना पूजा अर्चना करायला आवडतं ना, म्हणून म्हणाले त्यांना पण सांगावं. विशाल म्हणाला, जरा थांब बाबा, मुक्ताचा फोन आहे. तिकडून अगदी मुक्तांच्या वडिलांसारखा आवाज आला, हो मुक्ता, बोल. आज माझी तब्येत जरा ठीक नाही, त्यामुळे मी औषध घेऊन झोपलो होतो. तू परत कधीतरी फोन कर. विशालने फोन घेतला आणि म्हणाला, मुक्ता, बाबांना इथलं वातावरण अजिबात सूट होत नाही, त्यामुळे जरा तब्येत बिघडली आहे. तू पुन्हा कधीतरी फोन कर.
दादाच्या या बोलण्यावर मुक्ता हैराण झाली आणि फोनवर तो आवाज कोणाचा होता? हे सगळं काय होत आहे? मुक्ता तिच्या नवऱ्याला सूरजला म्हणाली, बाबांना काय झालंय माहीत नाही. दादा तर त्यांना त्यांच्यासोबत घेऊन गेला होता, मग ते इथे या अवस्थेत कसे काय? ते मला पण ओळखत नाहीत आणि माहीत नाही दादा माझं बोलणं कोणाशी करून देतोय. सूरज म्हणाला, मुक्ता, तुला नक्की खात्री आहे का की हे तुझे वडील आहेत? कारण ते तुला ओळखत सुद्धा नाहीत आणि तिकडे तुझ्या भावाने आज पण तुझं बोलणं तुझ्या वडिलांशी करून दिलं. असं तर नाही ना की हे तुझ्या वडिलांसारखेच दुसरे कोणीतरी आहेत? मुक्ता म्हणाली, हे काय बोलत आहात तुम्ही? मी माझ्या वडिलांना ओळखणार नाही का? नक्कीच खूप मोठा कट रचला गेला आहे. पण मी माहिती कसं करून घेऊ? दादा तर तिकडे खूप लांब आहे, मग मी सत्य शोधून काढू तरी कसं? सूरज म्हणाला, मुक्ता, हे सगळं नंतर कर. पहिल्यांदा आपल्याला यांचा इलाज केला पाहिजे. एकदा का हे ठीक झाले की बाकीचं आपल्याला सगळं आपोआप कळेलच की. मुक्ता शंकररावांना म्हणाली, बाबा, तुम्हाला तुमची मुक्ता आठवत नाही का? तुमचा तर खूप जीव होता आमच्यावर. मग तुम्ही मला कसं काय विसरू शकता? काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करा, काहीतरी बोला. असं म्हणत मुक्ता रडायला लागली. शंकरराव म्हणाले, बाळा, तू कोण आहेस? खरंच मला काहीही आठवत नाही. पण तू जी गरिबांना मदत करतेस ना, हे खूप पुण्याचं काम करत आहेस. देव तुझं भलं करो. शंकररावांनी थरथरत्या हातांनी मुक्ताला तिच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. मुक्ता डोळ्यातलं पाणी लपून तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी मुक्ता तिच्या वडिलांना डॉक्टरांकडे घेऊन गेली. डॉक्टर म्हणाले, यांना खूप मोठा धक्का लागला आहे आणि त्यामुळेच त्यांना काही आठवत नाही. अशा लोकांना परत काही आठवणं खूप मुश्किल असतं. पण कधीकधी जर तेच दृश्य त्यांना परत बघायला मिळालं तर कदाचित त्यांची स्मरणशक्ती माघारी येऊ शकते. पण नक्की काही सांगू शकत नाही. मुक्ता ऐकून खूप उदास झाली आणि शंकररावांना घरी परत घेऊन आली. घरी येऊन तिने तिच्या नवऱ्याला सूरजला सांगितलं, सूरज, याआधी मी कधीच एवढं स्वतःला लाचार आणि मजबूर समजलं नव्हतं. काय करू काही कळत नाही. मी असं काय केलं म्हणजे बाबा बरे होतील आणि नक्की काय झालं आहे ते मला समजेल. सूरज म्हणाला, हे बघ मुक्ता, डॉक्टर म्हणाले होते की बाबांना जर तेच दृश्य परत बघितलं तर त्यांची स्मरणशक्ती माघारी येईल. पण आपल्याला तर माहीतच नाही की बाबांना कोणत्या गोष्टीचा एवढा मोठा धक्का बसला आहे. आपण ती गोष्ट परत कशी दाखवू शकतो? आता फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे विशाल दादा. मुक्ता म्हणाली, दादा, तो तर एवढे दिवस माझ्याशी खोटं बोलत आहे. तो आपल्याला खरं सांगेल का? आणि मी वेडी लांब बसून हेच समजत राहिले की बाबा दादासोबत आरामात राहत आहेत. का माझ्या एकदा तरी लक्षात आलं नाही की दादा बाबांना व्हिडिओ कॉलवर का येऊ देत नाही?
सूरज म्हणाला, मुक्ता, मला तुझं सगळं दुःख समजतंय, पण ही वेळ भावनांमध्ये वाहत जाण्याची नाही, तर ठोस पाऊल उचलण्याची आहे. विशालदादा स्वतः तर आपल्याला सत्य सांगणार नाही. उलट जर त्यांना बाबांच्या बाबतीत जरा जरी संशय आला ना, तर ते परत कधीच भारतात माघारी येणार नाहीत. त्यासाठी त्यांना पहिल्यांदा आपण भारतात बोलवून घेऊया. आणि फक्त एकच गोष्ट अशी आहे की जी त्यांना भारतात परत ओढून आणू शकते, आणि ती गोष्ट म्हणजे पैसा. तू दादांना सांग की बाबांची एक एफडी पूर्ण झाली आहे, ती लाखो रुपयांची आहे आणि ती बाबांनी सही केल्यानंतरच ती खात्यात जमा होणार आहे. त्यांना संशय येऊ नये म्हणून त्याला सांग की तू बाबांना विचार की त्यांनी एखादी अशी एफडी बनवली होती का ज्यामध्ये त्यांनी माझ्या घराचा पत्ता दिला होता. मग बघूया की दादा काय बहाणा बनवतोय. तोपर्यंत बाबांना आपण कुठेतरी दुसरीकडे लपवून ठेवूया. त्या रात्री शंकरराव झोपले होते आणि झोपेत जोरजोरात ओरडत म्हणत होते की मी नाही मारलं त्याला, बेटा तू विश्वास ठेव. मुक्ता वडिलांच्याच खोलीत झोपली होती. ती त्या आवाजाने उठून बसली, पण बाबांना उठवलं नाही, कारण तिला असं वाटत होतं की झोपेत बहुतेक शंकरराव काही महत्त्वाचं सांगतील. पण ते त्या शब्दांच्या शिवाय दुसरं काहीच बोलले नाहीत. मग पुन्हा शांत झाले आणि झोपले. दुसऱ्या दिवशी मुक्ताने तिच्या भावाला विशालला फोन केला आणि जसं सूरजनं सांगितलं होतं अगदी तसंच ती तिच्या भावाशी बोलली. मग ती म्हणाली, दादा जरा बाबांना फोन देतोस का? विशाल म्हणाला, अगं बाबा त्यांच्या मित्रांसोबत बाहेर फिरायला गेले आहेत. पूर्ण दिवस घरात बसून कंटाळून जातात. त्यामुळे मीच त्यांना म्हणालो की जरा बाहेर फिरायला जात जा. ते घरी आले की मी त्यांना सांगतो. आणि एक गोष्ट सांग, फक्त मी एकटा आलो तर चालेल का? त्याचं काय आहे ना, बाबांचं वय खूप झालं आहे, त्यामुळे त्यांना एवढा लांबचा प्रवास सहन होणार नाही. मुक्ता म्हणाली, पण दादा एफडी तर बाबांच्या नावावर आहे, त्यामुळे त्यांची सही तर लागणारच ना? हो, पण वारसदार म्हणून तुझं नाव आहे. मी वकिलांना विचारून सांगते की फक्त तुझ्या सहीने काम होईल का? असं म्हणून मुक्ताने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी तिने पुन्हा फोन करून सांगितलं की हो, तुझी सही पण चालेल. विशाल म्हणाला, मग ठीक आहे, मी लगेच तिकीट बुक करतो आणि तुझ्या वहिनीला पण खूप दिवस झालं तिथं येऊन. मुक्ता म्हणाली, बाबा पण येऊ दे. तू आणि वहिनी दोघं पण इकडे आलात तर मग तिथे बाबांची काळजी कोण घेणार? विशाल म्हणाला, इथे बाबांची सेवा करण्यासाठी फुल टाईम नोकर आहे. फोन ठेवल्यावर मुक्ता सूरजला म्हणाली, किती खोट्यावर खोटं बोलत आहे दादा. मी त्याच्या खोट्याचं त्याला चांगलंच उत्तर दिलं नाही ना, तर माझं नाव पण मुक्ता नाही.
सूरज म्हणाला, मुक्ता, आपल्याला पूर्ण काळजी घेऊन हे काम करायला पाहिजे, नाहीतर असं होऊ नये की दादा इथे यायच्या अगोदरच त्याला काहीतरी समजेल. एक दिवस मुक्ता तिच्या वडिलांना बागेत फिरायला घेऊन गेली आणि त्यांना काही जुने फोटो दाखवले, पण ते त्या फोटोकडे ओळखीचे नसल्यासारखेच बघत होते. ते तर त्यांच्या बायकोला पण ओळखत नव्हते. पण जसा मुक्ताने त्यांना विशालचा फोटो दाखवला तसा त्यांच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. ते एकाएकी म्हणाले, अरे हा तुमच्या कुटुंबात काय करतोय? मुक्ता म्हणाली, तुम्ही ओळखता का याला? काय केलं होतं यानं? तिचे वडील काहीतरी बोलणारच होते, तेवढ्यात एक म्हातारा माणूस तिथं आला आणि म्हणाला, अगं मुक्ता बाळा, तू किती दिवसांनी भेटत आहेस आणि शंकरराव भारतात परत कधी आले? मुक्ता म्हणाली, अहो रमेश काका, तुम्ही कसे आहात? रमेश काका म्हणाले, मी ठीक आहे. आता वय झालं आहे, त्यामुळे घरातून जास्त बाहेर येत नाही. शंकरला मी तेव्हा भेटलो होतो जेव्हा तो त्याच्या मुलाकडे जाणार होता, त्यानंतर आज भेटत आहे. पण हा भारतात परत कधी आला? आम्ही शेजारी कमी आणि मित्र जास्त होतो. हा त्याच्या मुलासोबत राहायला काय गेला? सगळी नातीच विसरला हा तर. मुक्ता म्हणाली, काय सांगू काका तुम्हाला, बाबांना तर आता काहीच आठवत नाही. तुम्ही विश्वास नाही ठेवणार की बाबा मला कोणत्या अवस्थेत सापडले आहेत. आम्ही खूप प्रयत्न केल्यानंतर सूरजची बदली या शहरात झाली आहे. माझ्या सासू सासऱ्यांना आमच्याशिवाय बघणारं दुसरं कोणी नाही. आणि मी विचार करत होते की बाबा पण दादासोबत आरामात राहत आहेत. मग मुक्ताने सगळी घटना काकांना सांगितली. रमेश काका म्हणाले, मुक्ता, जेव्हा त्यांनी मला विशालसोबत राहायला जाणार आहे हे सांगितलं होतं ना, तेव्हाच मला संशय आला होता. कारण विशाल तर तुझ्या बाबांशी नीट बोलतसुद्धा नव्हता. हा प्रत्येक वेळी त्याचं दुःख मला येऊन सांगत होता. एकदा मी विचारलं की शंकर काही टेन्शन असेल तर सांग मला. तर हा मला म्हणाला, रमेश, तू मला काही खायला देऊ शकतोस का? खूप भूक लागली आहे मित्रा. पण ही गोष्ट विशालला किंवा त्याच्या बायकोला सांगू नकोस. ते काय झालं, ते दोघे सकाळपासूनच बाहेर कुठेतरी गेले आहेत. मला माहीत नाही माघारी परत कधी येतील. मला वाटलं माझं जेवण किचनमध्ये ठेवून गेले असतील, पण नाही. मला खूप जोरात भूक लागली आहे आणि माझ्याजवळ पैसे पण नाहीत. त्यावेळी मला विशालचा खूप राग आला. रमेश काका सांगताना खूप हळवे झाले होते आणि म्हणाले, रोज तुमच्या घरातून जोरात ओरडण्याचा आवाज येत असायचा, जे आजूबाजूचे लोक ऐकत असायचे आणि माझ्या घरचे पण. एक दिवस या सगळ्याला कंटाळून माझ्या मुलाने पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं, म्हणजे हे सगळं बंद होईल. पण आम्हाला काय माहीत होतं की आमचं हे पाऊल मला माझ्या मित्रापासूनच लांब करेल. पोलीस तर येऊन गेले, पण शंकर पूर्णपणे बदलून गेला. एक दिवस तो अचानक मला येऊन म्हणाला, मी माझ्या मुलासोबत बाहेरच्या देशात जाणार आहे.
अरे मी चुकीचं समजलं होतं माझ्या मुलाला. चल मित्रा जातो, माहीत नाही परत कधी भेटणं होईल ते. मुक्ता म्हणाली, एवढं सगळं होत होतं त्याच्यासोबत, पण बाबांनी मला कधीच काही का सांगितलं नाही? आता तर मला पक्की खात्री पटली आहे की या सगळ्यात दादाने खूप मोठं प्लॅनिंग केलं असणार. रमेश काका म्हणाले, हो मुक्ता, याला मी किती वेळा सांगितलं की तुला सगळं सांग, पण हा म्हणत असायचा आता माझं आयुष्य राहिलं तरी किती आहे, का उगीच माझ्या मुलाला त्रास देऊन तिला अजून टेन्शन देऊ. मुक्ता म्हणाली, काका बाबांची अवस्था जर का मला अगोदर माहीत असती तर मग बरोबर सांगितलं असतं दादाला. रमेश काका म्हणाले, मुक्ता या सगळ्यात माझी काही मदत लागली तर मला निसंकोचपणे सांग. किती हसऱ्या चेहऱ्याचा होता माझा मित्र, बिचाऱ्यासोबत असं काय घडलं की त्याची ही अवस्था झाली आहे. दुःखी मनाने ते तिथून निघून गेले. असेच काही दिवस निघून गेले आणि मग एक दिवस विशाल परत आला. विशाल यायच्या अगोदरच मुक्ताने शंकररावांना दुसरीकडे लपवून ठेवलं होतं. विशाल मुक्ताला म्हणाला, कधी जायचं आहे सही करायला? मुक्ता म्हणाली, दादा आत्ता तर आला आहेस, हे सगळं तर होईलच की, एवढी पण काय गडबड आहे, जरा आमच्यासोबत पण वेळ घालव, नीट भेट तरी. विशाल म्हणाला, अगं तसं नाही, आम्ही आमच्यासाठी गडबड करत नाही, बाबांसाठी घाई करत आहोत. त्यांना तिथे एकट्याला सोडून आलो आहे ना, त्यामुळे फक्त. मुक्ता म्हणाली, हो तुझं बरोबर आहे दादा, एकदा बाबांना फोन तरी कर. त्यापेक्षा एक काम कर, तू त्यांना व्हिडिओ कॉल कर, आपल्याला माहीत तरी पडेल की बाबा एकटे ते बरे आहेत की नाहीत. विशाल म्हणाला, अगं नको नको, बाबा आत्ताच औषध घेऊन झोपले असतील. माझं आत्ताच नोकरासोबत बोलणं झालं आहे, ते आत्ताच झोपले आहेत, नंतर आपण त्यांच्याशी बोलूया. मुक्ता म्हणाली, चल ठीक आहे, तुम्ही लोक नाही तर मीच तुम्हाला बाबांना भेटवते. मुक्ता असं म्हणतच होती तोपर्यंत सूरज मागून शंकररावांना घेऊन घरात आला. त्यांना बघून विशाल आणि त्याची बायको सुनीता दोघांचे डोळे मोठे झाले. मुक्ता म्हणाली, काय झालं दादा, एवढा आश्चर्यचकित का झाला आहेस? तुम्हाला काय वाटलं, तुम्ही दोघं एवढं मोठं कारस्थान करून त्यातून वाचू शकता? अरे एफडी तर फक्त निमित्त होतं तुम्हाला इथे बोलवायला. खरं तर तुमची पूर्ण हकीकत बाबांनी मला पहिले सांगितली होती. आता तुम्ही लोक तुमच्या घरी नाही तर जेलमध्ये जाणार आहात. विशाल घाबरत म्हणाला, काय सांगितलं बाबांनी? त्यांची तर स्मरणशक्ती गेली होती, मग त्यांनी कसं काय सांगितलं?
मुक्ता म्हणाली, अरे वा, सगळंच माहीत आहे की तुला. चला बरं झालं आता. बाबांसोबत असं काय झालं आणि त्यांची अशी अवस्था कशी काय झाली हे आता तू मला सांगणार आहेस. नाहीतर असे काही पुरावे आहेत माझ्याजवळ ज्यामुळे तुझं बाहेर जाण्याचं स्वप्न स्वप्नच राहील. जर तू मला सगळं काही खरं खरं सांगितलंस तर कदाचित मी तुला माफ करेन. विशाल म्हणाला, ते काय आहे मुक्ता, बाबांचं वाढतं वय आमच्यावर ओझं झालं होतं. आम्हाला त्यांच्यापासून सुटका करून घ्यायची होती. त्यामुळे आम्हाला आपलं वडिलोपार्जित घर विकून बाहेरच्या देशात जायचं होतं. पण माहीत नाही बाबांनी ही गोष्ट कशी काय समजली आणि ते घर विकायला तयार नव्हते. म्हणून मी सरळ मार्गाने काम होत नाही म्हणून मग दुसरा मार्ग निवडला. एक दिवस सुनीता चाकू घेऊन बाबांच्या समोर आली आणि म्हणाली, बाबा जर तुम्ही घराच्या कागदपत्रांवर सह्या नाही केल्यात तर मग मी माझ्या हाताची नस कापून घेऊन माझा जीव देईन. मी पण नाटक करत तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. बाबांना वाटलं की खरंच सुनीता असं करत आहे, म्हणून मग त्यांनी घाबरून त्या कागदपत्रांवर सह्या केल्या. सुनीताने चाकूला तिच्या हातावर असं चालवलं की तिचं खोटं रक्त बाबांना खरं वाटलं आणि ते बघून बाबा बेशुद्ध झाले. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का लागला होता आणि त्यामुळेच त्यांची स्मरणशक्ती गेली. मग आम्ही बाबांची स्मरणशक्ती गेल्याचा फायदा उचलायचं ठरवलं आणि आम्ही त्यांना सोबत घेऊन घरून तर निघालो, पण मध्येच रस्त्यात सोडून दिलं. सुनीता म्हणाली, आमचं फुटकं नशीब माहीत नाही हे तुला कुठं भेटले. मग अचानक शंकरराव म्हणाले, पण हे पण सांगा की तुम्ही कसं मला विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता? ते बरं झालं की माझ्या जागेवर माझं जेवण त्या मांजराने खाल्लं होतं आणि ती बिचारी माझ्या जागेवर मरून गेली. मुक्ता खुश होऊन म्हणाली, तुम्हाला सगळं आठवतं आहे बाबा? शंकररावांच्या चेहऱ्यावर चमक होती. ते मुक्ताला मिठी मारत म्हणाले, हो बाळा, जेव्हा हा आमची कहाणी सांगत होता तेव्हा मला सगळं काही आठवलं. पण मी पण बघत होतो की माझी मेलेली सून जिवंत कशी काय झाली. मुक्ता म्हणाली, दादा एवढा त्रास देत होतास, जरा पण लाज वाटली नाही का तुला? अरे हे आपले जन्मदाते वडील आहेत. जवळजवळ एका वर्षापेक्षा जास्त झालं ते रस्त्यावर जगत होते आणि पुढे ते असेच या जगातून निघून गेले असते. तेव्हा पण तू मला हेच म्हणाला असतास की मी बाबांचा अंतिम संस्कार केला आणि एवढे दिवस तू बाबांचा आवाज ऐकवत होता ते कसं? विशाल म्हणाला, ते तर मी आवाज रेकॉर्ड करून एका ॲपद्वारे ऐकवत होतो, म्हणजे तुला काही संशय येणार नाही. मुक्ता म्हणाली, सॉरी दादा, आता तुम्ही तुमच्या घरी नाही जाऊ शकत, कारण पोलीस येत आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या असली जागेवर घेऊन जातील आणि पुराव्यासाठी सगळं बोलणं पण रेकॉर्ड झालं आहे. विशाल म्हणाला, मुक्ता मला माफ कर बाबा, तुम्ही तरी काही बोला ना. खूप मुश्किलीने बाहेरच्या देशात सेटल झालो आहे, सगळं बरबाद होईल.
शंकररावांनी त्याच्या एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाले, आता का माफी मागत आहेस? जा आणि अजून एखादा प्लॅन बनव मी आजारी असल्याचा. लक्षात ठेवा, देवाच्या काठीला आवाज नसतो. पोलीस येऊन विशालला आणि सुनीताला घेऊन गेले. त्यानंतर मुक्ता बाबांच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, बाबा आज मी खूप खुश आहे. तुम्हाला अजून कोणीतरी भेटायला आलं आहे, ते बघा. तेवढ्यात रमेश काका तिथं आले आणि म्हणाले, काय भुलक्कड, मी आठवतोय का? शंकरराव हसत म्हणाले, हो, तुला कसं विसरू शकतो मित्रा. रमेश काका म्हणाले, एक गोष्ट सांग, तू तर खूप खुश होतास बाहेरच्या देशात जाण्यासाठी. तुझ्याकडे बघून तर अजिबात असं वाटत नव्हतं की विशालने तुझ्यावर जबरदस्ती केली आहे. ते तर उपकार समज तुझ्या मुलीचे आणि जावयाचे, नाहीतर. तेवढ्यात मुक्ता म्हणाली, आता तर आनंद साजरा करायचे दिवस आले आहेत. आता विसरून जाऊया त्या जुन्या गोष्टींना. आणि सगळेजण हसायला लागले.